बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डीकेटीईच्या सिव्हीलमधील समिक्षा पाटील हिची बृहमुंबई येथे शासकीय सेवेत नोकरीसाठी निवड. डीकेटीईच्या सिव्हील इंजिनिअरिंग विभागातील समिक्षा पाटील या विद्यार्थिनीला महाराष्ट्र राज्य शासनाच्या सार्वजनिक क्षेत्रातील बृहमुंबई महानगरपालिकेच्या सब इंजिनियरपदी 10 लाख रुपये इतक्या वार्षिक वेतनावर नोकरीसाठी निवड झाली आहे. संस्थेतील अद्ययावत लायब्ररी, अत्याधुनिक सॉफ्टवेअर्स आणि तांत्रिक सुविधा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी सक्षम बनवतात. याच बळावर सिव्हील विभागाने प्लेसमेंटमध्ये उल्लेखनीय यश साध्य केले आहे. यावेळी संचालिका डॉक्टर LS Admuthe यांनी मत व्यक्त केले. डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची सरकारी सेवेत मोठ्या प्रमाणात निवड व्हावी यासाठी संस्था सातत्याने प्रयत्नशील राहील, असा विश्वास संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी यावेळी व्यक्त केला. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कलापाना आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व संचालक यांनी अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, director doctor UJ Patil, विभाग प्रमुख AL Mulla यांचे मार्गदर्शन मिळाले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.